डोगेगाव वडफळी ते खातगाव या रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपे सरपंच विपुल वळवी यांच्या प्रयत्नातून काढले. भरडू गटात लोकनियुक्त सरपंच विपुल वळवी यांच्या सामाजिक कामांना सुरुवात. 24 सप्टेंबर 2025 रोजी डोगेगाव वडफळी ते खातगाव या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपे, झाडे जास्त वाढल्यानं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट वाढले होते. शासनाकडे वारंवार तक्रार करूनही शासनानं लक्ष दिलं नाही म्हणून गावकऱ्यांनी लोकनियुक्त सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते श्री विपुलदादा वळवी यांना सांगितल्यावर त्यांनी लगेच कामाला सुरुवात करत काटेरी झुडपे काढल्यानं गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. खरंच समाजात काहीतरी देणं लागतो ही सामाजिक भावना जोपासत विपुलदादा वळवी यांनी कार्य केलं. तरी अशा सामाजिक लोकांनी पुढे यायला पाहिजे असं मत सरपंचांनी आणि गावकऱ्यांनी व्यक्त केलं. यावेळी श्री प्रदीप दादा सरपंच डोगेगाव, श्री सत्यपाल दादा सरपंच वडफळी, श्री गोविंद दादा उपसरपंच वडफळी, श्री विकास दादा उपसरपंच जामदा, श्री अजय दादा उपसरपंच अंजने तसेच गावातील गावकरी उपस्थित होते. श्री विपुल दादा वळवी लोकनियुक्त सरपंच केलपाडा यांचा भरडू गटात वेगवेगळ्या कामांना सुरुवात केल्यानं समाधान व्यक्त होत आहे.
डोगेगाव वडफळी ते खातगावपर्यंत 7 किलोमीटर जो रस्तो आहे, त्या रस्ता झाडे झुडपे जास्ती वादी गेले थे आणि ॲक्सिडेंटा प्रमाण वादी राहिला था. तर डोगेगावने सरपंच प्रदीप दादा असो किंवा वडफळी सरपंच सत्यपाल काका असो, ह्याही वारंवार या ऑफिसाला तक्रार केली संबंधित ऑफिसाला आणि मैं बी त्या संबंधित ऑफिसाला आख्यो की तुम्हा आवीन या झाडे झुडपे विला किंवा काढी टाकी दा, पण ती वारंवार तक्रार दिन बी काय के ना तर मा स्वतः स्वखर्चा की आई ही झाडे झुडपे काढी रही हो आणि ॲक्सिडेंट नाही वेरांजो जे ॲक्सिडेंट प्रमाण नाही वादांजो जे या वाखरी कार्यक्रम हमारा हुई रही.
डोगेगाव ते खातगावपर्यंत जो काटेरी झुडपा रोडावे वेढो लेदलो आहे, संबंधित कार्यालयान आखीन संबंधित विभागाला आखी आखीन रोडा समस्या आखी आखीन काटलाई गया हा, आजपर्यंत केडाई लक्ष देतो ना. म्हणून आज केलपाडावालो विपुल दादो त्या स्वखर्चाकी खातगाव डोगेगाव ते खातगावपर्यंत 7 किलोमीटर रस्तो काटेरी झुडपापासून मुक्त केरा खातोर आज विपुल दादा पुढाकार लेदो हो. या माध्यमाकी आज 7 किलोमीटरपर्यंत काटेरी झुडपे काढणार हवी.
तरी आख्यावेरी आणि त्या समस्या याला लक्ष मारल्या आणि याला मा आहे की अनुभव आहे वाड वडिलापासून याला हा समाज कल्याण समाज में म्हणजे सामाजिक कार्य के रेता अल्ला आहे याला. आती याला ही संबंधित विभागाला बी या रोडाबद्दल तक्रारी दिल्या वेरी, पण शासना दुर्लक्ष.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.